नमस्कार, आणि मी सुजाता.
नमस्कार, मी स्मिता
एस एस कुकिंग चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
आणि आज आपण बघणार आहोत सांज्याची पोळी ही रेसिपी. तर त्याच्यासाठी आपल्याला बारीक रवा लागणार आहे. तर एक कप बारीक रवा घेतलाय आपण आणि पॅन गरम करत ठेवूया.
बारीक रवा आपण घेतलेला आहे. हो.
आणि दोन ते तीन चमचे तीन चमचे आपण तूप घालूया साजूक त्याच्यावर आणि मग त्याच्यात भाजून घेऊया आपण साजूक तुपावर.
हो, आणि हा भाजताना असा खूप खरपूस नाही भाजायचा आपल्याला, थोडासा कच्चाच भाजायचा आहे.
हां, कारण का तर खमंग भाजला की मला वाटतं मोकळा होतो नाही का तो, त्यामुळे
सुट मोकळा होतो. हा, कारण आपण ह्याची पोळी करणार आहे. जसं आपण पुर पुरणचं होतो गोळा तसा टाईपचा होतो ह्याचा सुद्धा.
हां एक तीन चमचे तूप घातले त्याच्यात आणि आपण मध्यम गॅसवर त्याला भाजून घेऊया.
आपल्या पुरणाच्या पोळीला ऑप्शन म्हणून हा खरं खूप चांगला आहे, म्हणजे झटपट होती ही पोळी.
हां, म्हणजे <laughs> बऱ्याच वेळेला असं वाटतं की आता एवढा पुरणाचा आपण थोडासा नाही म्हणलं तरी पुरणाचा थोडासा व्याप असतो.
हा हा पुरणाचा असतो. हो,
तर काही वेळेला असं वाटतं की आता एवढं पुरण घालण्यापेक्षा झटपट त्याच याचं असं काही आपण दुसरं करू शकतो का? सांज्याची पोळी हा एक त्याला खूप छान पर्याय आहे. पुरणापेक्षा झटपट होणारी ही पोळी.
आणि ही टिकाऊ पण असते बरं का, म्हणजे बाहेर प्रवासाला वगैरे बाहेर जरी ठेवली तर लगेच नाही खराब होते.
हो, प्रवासाला वगैरे. हम्म, बरोबर. अगदी म्हणजे तीन तीन चार चार दिवस छान राहते.
हां, टिकते. हो हो, दिवस टिकते. हो.
बरोबर.
आणि बटाट्याची भाजी किंवा तूप पोळी किंवा आपलं मोकळं हां चटणी हां छान लागते हे.
हां, इवन चटणी पोळी सुद्धा छान लागते ॲक्च्युली.
हो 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 नेलं तरी पण छान आहे.
गोड पोळी आणि तिखट चटणी असं जरी कॉम्बिनेशन प्रवासात तुम्ही नेलं तरी पण खूप छान.
हो
म्हणजे थोडासा रंग असा लाईट ब्राऊन झाला कीच थांबायचं, डार्क ब्राऊन होईपर्यंत नाही थांबायचं.
हो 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 नाही.
थोडासा असं छान असा वास यायला सुरुवात झाली आहे.
हो,
<laughs>
फक्त त्याचा कच्चटपणाच मोडायचा आहे आपल्याला, जास्त नाहीच आहे भाजायचा.
हां, आणि मग ह्या पद्धतीनं आपण ह्या शिऱ्यामध्ये समजा मँगो पल्प घातला तरी सुद्धा छान म्हणजे होणार ना.
हो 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 हां हो
म्हणजे सांज्याच्या पण त्याच्यामध्ये आंबा घातलेल्या पुऱ्या हे पोळ्या फारच छान होतील.
हो घातलेल्याचं. हो. आता आपला हा रवा भाजून तयार आहे.
अगदी लाईट ब्राऊन कलर आलाय ना त्याला,
हा अगदी लाईट ब्राऊन आहे. आता आपण हे काढून घेऊया एका डिशमध्ये आणि लगेचच ह्याच्यामध्ये आपण हां हो हो
म्हणजे वास अगदी यायला सुरुवात झाली आहे आणि थोडासा त्याचा कलर थोडासा बदललाय.
आता ह्याच पॅनमध्ये आपण आता गूळ आणि पाणी
हम्म, तुम्ही बघू शकता अगदी थोडासा लाईट छान ब्राऊन.
लाईट छान झालेलं आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये आहेच आहे, त्याच्यामध्ये आपण दीड कप पाणी घालतो.
तर आपला कढई आपली गरम आहेच आहे, तर दीड कप पाणी घालूया ना.
दीड कप,
हम्म.
कारण रवा पण बारीक घेतलेला आहे त्यामुळे ते दीड कप बरोबर.
हम्म.
तर अगदी नसेल मोठा असेल तर पाणी थोडंसं जास्त लागेल मग. आता आपण बरोबर दीड कप घेतलेला आहे.
आणि दीड कपच गूळ आहे.
हो,
म्हणजे एक कप बारीक रवा, दीड कप पाणी, दीड कप गूळ.
गोळ. हो. आणि आता ह्याला एक उकळी फक्त येऊन द्यायची आहे.
आणि हां, गूळ विरघळला.
गूळ विरघळला की झालं मग. हां,
बरोबर. आणि तुपाचं प्रमाण आपण जास्त केलेलं नाही, त्यामुळे तो चिकट होतो.
हो, तूप.
म्हणजे जसं आपल्याला पोळीत भरायला चिकटसर पाहिजे तसाच तो होणार आहे शिरा, म्हणजे थोडक्यात की तो मोकळा होतो असा.
हां, चिकट. कारण तुपावर जास्त भाजला तर तो एकदम मोकळा होतो.
आणि आपल्याला तसं नको आहे ना, वरून आपण तूप घालून खाणार आहे त्याला.
नको आहे. हा, छान. आता आपला हा गूळ विरघळलेला आहे, आलेले आहे.
आणि पाण्याला उकळी पण आली छान.
तर आता आपण त्याच्यामध्ये रवा घालू.
रवा घालूया मग आता.
हो. आणि आपलं अगोदर जरा वेलदोडा, जायफळ ते पण घालून
हां, जायफळ ते पण घालून घेऊया, म्हणजे छान वास त्याचा येईल. पाव टीस्पून आपण जायफळाची पूड घालूया, पाव टीस्पून वेलदोड्याची पूड घालूया आणि तुमच्या आवडीनुसार कमी जास्त.
जायफळ.
आता रवा घालूया त्याच्यामध्ये.
हो हो. आणि ह्याच्यामध्ये आपण मीठ वगैरे काही घालत नाहीये, कारण गुळाला थोडासा खारटपणा असतोच आहे.
हो, आणि असतो आणि आपल्या कव्हरमध्ये पण आहे ना
आपण कणिक आपण घालणार आहे, त्यामुळे आपण इथे मीठ नाही घालत आहे. आणि थोडासा आपल्याला कलर असा छान पोळीला हवा असेल तर थोडासा आपण रंग घालू शकतो किंवा हळद पण थोडीशी घालू शकतो.
हळद,
आता हा गूळ तर आहेच आहे पिवळा, पण आपण थोडासा एखादा हळदीची पिंच घालू किंवा मग थोडासा रंगाची एखादा ड्रॉप घालू आपण. एखादा आपण कलरचा एक छान. आणि एक दोन मिनटं आपण तर हळद.
किंवा मग कलर नसेल घालायचा तर इथे आंबा पल्प घातला तरी चालेल.
हो हो हां, मग त्याला वेगळा फ्लेवर पण येईल मग.
एक अर्धा कप, हां अर्धा कप म्हणजे पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी करायचं आणि अर्धा कप पल्प घालायचा.
हो. हं, हं, हं. किंवा हळद सुद्धा एक पिंच घातली ना तरी सुद्धा छान कलर येतो, मस्त कलर आहे.
हम्म. त्याला वाफ देऊन घेऊया एक.
हो हो, वाफ दे. हां, झाकून ठेवूया थोडं. तर आता आपल्या ह्या सांज्याला आपण दोन मिनटं वाफ दिली आहे आणि मस्त वाफ झालेली आहे त्याची आता.
हम्म. हम्म. छान आहे. आणि मला असं वाटतंय तो झालाच आहे.
हां, आता आपण बंद करू गॅस आणि हां थंड करायला ठेवूया.
गॅस बंद करूया.
हा, गॅस बंद करते आणि आपण ह्याला थंड करायला ठेवू.
सांजा आपण हा थंड करून घेऊया. सांज्याच्या पोळ्यासाठी आपला सांजा तयार झालाय. आपण कणिक भिजवून घेऊया आता.
मळून
दीड कप आपण हे गव्हाचं पीठ घेतलंय आणि अर्धा कप त्याच्यामध्ये मैदा घालूया.
मैदा घालतो. हां, मैद्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता तुम्हाला पाहिजे तसं. अर्धा टीस्पून मीठ घालतो मीठ आणि कलर छान यावा म्हणून एक आपण पिंच हळद.
अर्धा टीस्पून हळद. हे छान सगळं मिक्स करून घ्यायचं आणि एक कप पाणी घेतलंय आता आपण मेजरमेंटसाठी. एक कप पाण्यात भिजवून घेऊया.
मेजरमेंटचं कसं असतं की कप तुम्ही कसे भरून घेताय त्याच्यावर असतं.
हो.
म्हणजे समजा कणिक अगदी भरून घेतली, शीत लावून भरून म्हणतात ना तशी, तर मग पाणी थोडंसं जास्त लागतं.
घेतली आणि हां, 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 हां. हं.
किंवा पाणी घेताना सुद्धा अगदी सांडे तोपर्यंत एक कप पाणी घेतलं तर मग ते जास्त होईल.
घेतलं तरी ते जास्त होतं.
तर त्यामुळे थोडंसं आतली रेघ जी असते ना, नेहमी कुठलंही मेजरमेंट घेताना म्हणजे पाणी असू दे, गव्हाचं पीठ असू दे, मैदा असू दे, आतील आतली रेघ जी असते ती घ्यायची.
हां. हं, हं. मेजरमेंटप्रमाणे घ्यायचं. हां. आणि कणकेवर पण थोडं राहतं, की कोणती कणिक आपण वापरतोय.
हां, हं,
थोडीशी जाड वगैरे असेल तर थोडं पाणी जास्त लागतं.
पाणी जास्त लागतं.
हां, आणि बारीक असेल तर थोडं कमी लागतं.
छान, आता तुम्ही बघू शकता अशी मस्त त्याला तार येते आणि हे एवढं पाणी आपल्याला अगदी बरोबर आहे.
हो, लागलेलं.
एक कप जे आपण घेतलं होतं त्यातला एखादा टेबलस्पून फक्त शिल्लक राहिलेला आहे.
आता हो.
बाकी आपण सगळं हे पाणी याच्यामध्ये छान वापरले आणि अशी मऊ मस्त कणिक अशी तुम्ही बघू शकता हे कसं छान झालेलं आहे.
हो, छान.
दोन टेबलस्पून आता तेल घालूया आणि तेलात ही सगळी आपण भिजवून घेऊया परत. ही पोळी जे काही आपण कव्हर करतो ना हे पातळ, त्याचं करण्याचं कारण म्हणजे ती पोळी अशी केल्यानंतर लुसलुशीत होतं वरचं कव्हर आणि त्याच्यावर जर तूप टाकलं तर ती अशी तोंडात विरघळते.
लुसलुशीत होते. हो, वरचं क तर त्याशी हो, विरघळते, मुळ मुळते ते.
म्हणून आपण हे कणिक जी आहे ती अशी छान सैलसर करून घेतली.
हं. हं. अगदी तिंबून तिंबून म्हणतो ना तशी केली आहे.
हां, म्हणजे नॉर्मल कणिक जेव्हा आपण करतो ना त्याची सुद्धा सांज्याची पोळी करता येते, पण त्याचं वरचं कव्हर थोडंसं जाडसर होतं आणि हे जे आहे ना ते थोडंसं लुसलुशीत असं होतं.
हो. जाडसर होतं. जाडसर.
तर तुम्ही बघू शकता आपण असं छान लोण्यासारखा गोळा केलाय. तर आता आपण हा काय करूया, एक अर्धा तास याला वरती थोडंसं तेल घालून हा एक रेस्ट करत ठेवूया अर्धा तास.
मुरत
ह्याच्यावरती थोडंसं तेल घालूया आणि हा आपण छान अर्धा तास झाकून ठेवूया. आणि आपला तोपर्यंत सांजा जर गार झाला असेल तर तो छान असा मळून आपण एकजीव करून घेऊया.
करून.
तर आपला सांजा हा केलेला छान गार झालाय.
थंड. हो, हो.
तर आता फक्त काय करूया आपण, हा सगळा हां पाण्याचा थोडासा हात लावायचा आणि छान एकसारखा करून घेऊया त्याला.
एकसारखा असा करून घ्यायचा. हां. हो, थंड पाण्याचाच हात लावून करून घ्यायचं ते. हं.
थोडासा कोमट आहे पण तरीसुद्धा असा छान आपण तुम्ही बघू शकता हे अगदी पुरणासारखं दिसतंय.
हो.
आणि मळून घ्यायचं कारण म्हणजे समजा त्याच्यात गाठ वगैरे असेल रव्याची तर मग ती थोडीशी निघून जाते आणि तो असा छान एकजीव गोळा तयार होतो.
तर हां, ती सगळी निघून जाते. आणि थोडंसं थंड पाण्याचा हात लावावाच लागतो त्याला.
हां, त्याशिवाय तो असा एकजीव होत नाही,
हां, होत नाहीये आणि म्हणजे हाताला पण चिटकत नाहीये ते.
हाताला पण चिकटत नाही आहे. मस्त याचा गोळा तयार झालाय. आणि आता ह्या छान अशा बाउलमध्ये आपण हा गोळा ठेवून घेऊया. तर आपला मस्त सांजा हा तयार झालेला आहे, गार करून मळून तयार झालेला आहे.
म्हणून.
आता आपली कणिक पण भिजली आहे का बघूया आणि आपण पोळ्या करायला घेऊया. गॅस पण छान मंद ह्याच्यावर आत्ता तापत ठेवलाय आपण आणि पोळ्याला सुरुवात करूया.
हो, झालेलं आहे. आता आपण पोळी लाटून घेऊया.
या पोळ्यांवर वरती तूप तूप सोडून किंवा तेल सोडून भाजली तरी छान खमंग भाजली
हो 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 खमंग भाजली जाते.
ह्याला पण भरपूरसा सांजा भरायचा ना त्याच्यामध्ये.
हो भरपूर, हो, तर ते छान लागतं ना अगदी.
अगदी छान पुरणासारखं आणि चिकट झालंय, म्हणजे त्याचा गोळा होतोय आणि तो छान त्याच्यामध्ये बसतोय त्या कणकेमध्ये.
हं, चिकट हे काय एकदम मस्त असा चिकट असा झालेला आहे. छान याचा असा गोल करायचा आणि मस्त भरायचा.
हम्म. थोडासा तांदळाच्या पिठेवर लाटतोय ना आपण यामध्ये.
हो पिठी, हो हो त्या तांदळाच्या म्हणजे ते सरकते खूप छान अशी.
हां, तांदळाच्या पिठेवर पोळ्या खूप छान सरकतात म्हणून आपण ते वापरतो, कारण गव्हाचं पीठ वापरलं तर त्यात त्यात फार मुरतं ते.
हं. आणि हो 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 चिटकत नाही म्हणजे.
बरोबर.
थोडंसं असं छान असा हा गोळा पसरवून घ्यायचा पीठ लावून.
हम्म. म्हणजे मग सांजा सगळीकडे पसरतो ना.
हं. हो सगळीकडे अगदी पसरतो तो, म्हणजे कडेपर्यंत जातो अगदी.
हम्म हम्म. या पोळीला उलटी पालटी केले तरी चालते लाटताना.
हो हो एखाद्या वेळेला केलं तरी चालतं थोडं. हां, पोळी लाटून छान तयार झाली आहे.
हम्म.
तवा गरम झाला ना गं स्मिता?
हो हो, छान मस्त तवा झाला गरम.
मी टाकते.
आणि आपण मध्यम गॅसवर ही पोळी भाजतोय. तेल सोडून थोडीशी भाजून
हो खरपूस, हां, आणि छान खरपूस भाजून घ्यायच्या.
खरपूस. हो.
अजिबात फुटत नाहीये बघ, मस्त लाटली जाते.
हम्म. तर आज आपण बघितली खुसखुशीत खमंग अशी सांज्याची पोळ्या ही रेसिपी. तर तुम्हाला आवडली असेल तर नक्की आम्हाला कमेंट्स करून कळवा, करून बघा आणि आमच्या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक या चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
आणि आमच्या एस एस कुकिंग चॅनलला नक्की फॉलो करा.
लवकरच भेटूयात.
लवकरच भेटूयात.